Daddy ने टाकलेल्या जाळ्यात अडकणार सूर्या, जमवू शकेल का पंधरा लाख रुपये? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. कहाणीमध्ये आपल्याला खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. एकीकडे डॅडींनी तेजूच्या लग्नाचा घात घातलेला आहे आणि अशातच या लग्नातच सूर्याचा घात होणार आहे. होतं असं काही की डॅडींनी जो मुलगा आणलाय त्याच्याशी सूर्याच्या बहिणीचं लग्न फायनल होतं आणि त्यानंतर डॅडी म्हणतात की आता या लग्नाची धूमधडाक्यात सुरुवात करायला हवी. लग्न हे धूमधडाक्यातच व्हायला हवं. समोरच्या स्थळासारखं त्याला कॅपेबल असंच लग्न आपल्याला करायचं आहे. लग्नात जेवण सुद्धा ए वन असायला हवं. आणि त्यानंतर ते छत्रीला विचारतात की या सगळ्यासाठी धूमधडाक्यात लग्न करण्यासाठी निदान किती खर्च येईल म्हणून. तेव्हा छत्री म्हणतो अंदाजे पंधरा लाख. हे ऐकल्यावर सगळ्याच बहिणी खूप हैराण होतात. त्या म्हणतात की एवढा खर्च? तेव्हा डॅडी सूर्याला म्हणतात की एवढं नकोय का आपल्याला? तर तेव्हा सूर्या त्यांना थांबवतो आणि म्हणतो की मी करेन पैशांची जुळवाजुळव, पंधरा लाख तर पंधरा लाख, पण माझ्या बहिणीचं लग्न धूमधडाक्यातच होणार. हे सगळं होतं, सूर्या आणि त्याची फॅमिली निघून जाते. तर इकडे डॅडी, छत्री आणि शत्रूमध्ये संवाद होताना दिसतोय, जिथे ते म्हणतात की लग्न तर धूमधडाक्यातच व्हायला हवं, कारण लग्न आमच्या मुलाचं होणार आहे. शत्रूचं लग्न आहे तर मी इतकं साधं सुद्धा होऊ देईन का? आता सूर्याला कळेल त्याने माझ्या मुलीच्या लग्नात माझी इज्जत चव्हाट्यावर आणली होती, आता मी त्याच्या बहिणीच्या लग्नात त्याची इज्जत चव्हाट्यावर आणणार आहे म्हणून. तर सध्या तरी डॅडीने सूर्याला फसवण्याचा हा मोठा प्लॅन केलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर हे सत्य सूर्या आणि तुळजासमोर कसं आणि कधी येणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.